शुभ आशीर्वाद द्यायचे आहेत. टाळ्या वाजूया. तिला पुढील खूप खूप शुभेच्छा. दीपाली वसंत कुंडारे हिचाही टाळ्या वाजून सन्मान करूया. इयत्ता दहावी मध्ये विशेष नैपुण्य प्रेरणा देण्यासाठी एक ते माजी तहसील तहसीलदार साहेब आहेत पाचोरा येथून, तर यांच्याकडून व पारितोषिक त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक म्हणून दिलेले आहे. त्यांचं कहार समाज संघटनेच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही खूप मग सगळे इथंच राहू द्या ना. जे उपस्थित आहे सर्व बोलून घेऊ. भाग्यश्री नंदू परसैया, तिने स्टेजवर यायचं आहे. नाही आलं. पालक असेल तर पालकांनी या. त्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व एक गोल्डन पेन आपण देत आहोत संघटने.